देशातील लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची धामधूम आता संपली आहे. 19 एप्रिल ते 1 जून अशा दीड महिन्यांच्या प्रदीर्घ कालावधीत संपूर्ण देशभरात मतदान प्रक्रिया पार पडली. या सर्व मतदानाचा निकाल मंगळवारी 4 जून रोजी लागेल. जवळपास सर्वच एक्झिट पोलनी भाजप प्रणित NDA आघाडीला 330 ते 370 जागा देऊन केंद्रात पुन्हा मोदी सरकार येण्याचे संकेत दिले आहेत. दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीनेही आपल्या 295 जागांची बेरीज दाखवून इंडिया आघाडी सरकार बनवत असल्याचा विश्वास व्यक्त केलाय. युती किंवा आघाडी यामध्ये कोणी यशस्वी होणार याचा फैसला तर 4 जूनलाच होईल. मात्र काही एक्झिट पोलचा ताळेबंद पाहता एखाद्या विशिष्ट पक्षाच्या नेमक्या कुठल्या जागा निवडून येतील याचा अंदाज लावणं रंजक ठरतं. आजच्या या व्हिडिओत आपण ABP C वोटरच्या सर्वेत महाराष्ट्रात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या नेमक्या कोणत्या जागा निवडून येऊ शकतात ते पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. शिवसेना पक्षात फूट पडल्यानंतर eknath shinde यांना शिवसैनिकांच्या नाराजीचा सामना करावा लागेल. त्यांचे खासदार आणि आमदार पुन्हा निवडून येण्यासाठी भरपूर मेहनत घ्यावी लागेल असंच साधारण चित्र पाहायला मिळत होतं. लोकसभा निवडणुकीत त्याचीच प्रचिती आली आहे. ABP C वोटरच्या सर्वेमध्ये शिंदेच्या शिवसेनेला 6 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. पण या 6 जागा नेमक्या कोणत्या असतील ते पाहूयात. यातली पहिली जागा आहे ती म्हणजे कल्याणची. एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आणि विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे या ठिकाणी पुन्हा निवडून येतील असं म्हटलं जात आहे. त्यांचा सामना शिवसेना ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांच्याशी झाला होता. जवळपास लाखभर मतदारांची नावं मतदान यादीतून वगळल्या गेल्याचा फटका राणे यांना बसू शकतो अशीही तिथे चर्चा आहे. शिवाय कल्याणची लढत devendra fadnavis यांनी स्वतः लक्ष घातल्यानं आणि भाजपच्या सहकार्यानं शिंदे यांच्यासाठी सोपी गेली असं म्हटलं जात आहे. शिंदे गटाची निवडून येणारी दुसरी जागा असू शकते मावळची. या ठिकाणी शिंदे गटाच्या श्रीरंग बारणे यांचा सामना ठाकरे गटाच्या संजोग वाघेरे यांच्याशी झाला. बारणे यांनी स्वतःच्या मुत्सद्दीपणा आणि अनुभवासोबतच सर्वपक्षीय मित्रसंबंधांच्या आधारे या निवडणुकीत विजयाकडे वाटचाल केली. वाघेरे यांनी बारणे यांना तगडी फाईट दिल्याचं निकालातही दिसून येईल. बारणे यांच्या विजयात रायगडमधील 3 मतदारसंघातून मिळालेल्या मतांचा वाटा मोठा राहील. अर्थात त्यांनी मध्यंतरी महायुतीमधील मित्रपक्षांवर दाखवलेली नाराजी निकालांती चर्चेचा विषय ठरू शकते. तिसरी जागा आहे बुलढाण्याची. या जागेवर शिवसेना शिंदे गटाच्या प्रतापराव जाधव यांचा सामना शिवसेना ठाकरे गटाच्या नरेंद्र खेडेकर यांच्याशी झाला. या जागेवर रविकांत तुपकर यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरला होता. खेडेकर यांच्यासाठी शिवसैनिकांची मदत, उद्धव ठाकरेंविषयी सहानुभूती या गोष्टी होत्या, त्या त्यांना प्लसही ठरल्या. मात्र रविकांत तुपकर यांनी घेतलेल्या 1 ते 1.25 लाख मतांचा फटका खेडेकर यांना बसण्याची शक्यता आहे. प्रतापराव जाधव हे शिंदे गटाचे तगडे नेते मतदारसंघात स्वतःची ताकद राखून आहेत, म्हणूनच या ठिकाणी त्यांचा अवघड मानला जाणारा विजय सोपा होऊ शकतो. शिंदे गटाची निवडून येणारी चौथी जागा आहे ती म्हणजे रामटेकची. या जागेवर शिंदे गटाच्या राजू पारवे यांचा सामना काँग्रेसच्या श्यामकुमार बर्वे यांच्याशी झाला.
बर्वे यांच्या तुलनेत पारवे यांचे ग्राउंड कनेक्शन्स चांगले असल्यानं आणि पारवे यांना काँग्रेसमधील काही लोकांनी मदत केल्यानं त्यांच्यासाठी हा विजय सोपा गेला असं म्हणतात. अर्थात प्रचार काळात इथली परिस्थिती वेगळी होती, बर्वे यांना सहानुभूती मिळत होती, पण मतदान प्रक्रिया पार पडेपर्यंत वारं फिरलं असं म्हणतात. पाचवी जागा आहे ती म्हणजे दक्षिण मध्य मुंबईची. या जागेवर शिंदे गटाचे विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांचा सामना ठाकरे गटाच्या अनिल देसाई यांच्याशी झाला. या लढाईत शेवाळे यांचं पारडं सुरुवातीपासूनच जड मानलं जात होतं. शेवाळे यांचं मतदारसंघातील काम, सर्वपक्षीय मित्रसंबंध आणि जुळवून घेण्याचा स्वभाव यामुळे ठाकरे गटाने ताकद देऊन सुद्धा अनिल देसाई निवडून येऊ शकले नाहीत. शेवाळे यांच्यासाठी भाजप कार्यकर्त्यांनीही जोमाने काम केल्याचं चित्र मतदारसंघात पाहायला मिळालं. उलट पक्षी अनिल देसाई हे प्रचारात कमजोर जाणवले. शिंदे गटाची निवडून येणारी सहावी जागा ही शिर्डीची असेल. या ठिकाणी सदाशिव लोखंडे यांच्याविषयी अँटी इन्कम्बन्सी असल्याचं चित्र मतदानापर्यंत पाहायला मिळत होतं. मात्र विजयासाठी आवश्यक मतांची बेरीज जुळवण्यात लोखंडे यशस्वी ठरले आहेत अशी चर्चा आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर लढलेल्या उत्कर्षा रुपवते यांनी 70,000च्या आसपास मतं घेऊन शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यासाठी जिंकणं अवघड करून ठेवलंय असं म्हणतात. अर्थात यामुळे लोखंडे हे इथून आता सलग तिसऱ्यांदा खासदार बनतील. आता ABP C वोटरच्या एक्झिट पोलमध्ये शिंदे गटाच्या या 6 जागा निवडून येतील असा अंदाज आहे. पण तुम्हाला काय वाटतंय, eknath shinde यांचे नेमके कोणते उमेदवार निवडून येतील, कोणते उमेदवार पडतील? आत्ता सांगितल्यापैकी कुठल्या ठिकाणी वेगळा निकालही लागू शकतो? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.